ಮಂಗ ಮಂಗಳವೆಡಾ ನಗರಪರಿಷ್ಠುಕೀ ನಿಮಿತ್ತ आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय ढोपळेसर आदरणीय बबनरावजी बाप्पा उतळे महेशजी नाना साठे रामचंद्र नाना वाखडे मुरलीधरजी दत्तू मारुती बापू वाकडे मुरलीधर सरकळे विनायकजी नागणे भारतजी नागणे प्रशांत साळेसर नामदेवजी पडोळे ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर राजेंद्रजी चेळेकर किशनजी सावंतजी मंचावर उपस्थित आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्यांनी करांच्या घराघरामध्ये आपुलकीचं प्रेमाचं मात निर्माण केलं ते आपल्या आभी मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उपस्थित सर्व सन्माननीय उमेदवार मंचावर उपस्थित या मंगळवेढच्या माजी नगराध्यक्ष आदरणीय अरुणताई माळी उपस्थित या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आशीर्वाद सहकार्य पाठिंबा देण्यासाठी आलेली वडीलधारी विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित असणाऱ्या माथाभगिनी पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं गेल्या अनेक दिवसाच्या घडामोडी आपण जवळून बघितल्यात अनुभवल्या आपली तीर्थक्षेत्र विकास आघाडी पंढरपूरला आणि मंगळवेडाला नगरपालिकेची निवडणूक लढवती आहे ब्रह्मांड नायक पांडुरंगाची पंढरपूर नगरी आणि आपली संताची नगरी म्हणून जे मंगळवेढा नगरीला ओळखलं जात या देवा देवभूमी आणि संत भूमीची या दोन नगरीमध्ये तीर्थक्षेत्राच्या विकासाच्या नावाखाली आपली तीर्थक्षेत्र विकास आघाडी उद्याच्या सर्वांगीण विकासाचं व्हिजन देऊन त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं आहे आणि हे विजन घेऊन जात असताना अने अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की राज्यातलं सरकार आणि सरकारची त्या ठिकाणी चाललेली हुकुमशाही प्रवृत्ती आज चाळीस पन्नास वर्षाचा या मंगळवेळातला जर इतिहास बघितला तर मंगळवेच्या नगरसेवक पदाचा उमेदवार असेल नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला जर त्यांच्याकडून पालकमंत्र्याला जर मुलाखतीला यावं लागत असेल विचाराला ला यावं लागत असेल याच्यासारखं दुर्दैव त्या ठिकाणी कुठलं असू शकत आणि मग या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील तुम्ही सरकार म्हणून दबावशाही झुंडशाही पद्धतीचं जर वागणूक करत असाल आणि तुम्ही बघितलं असेल त्यांच्याकडे विकासाचा काम केलेल्याचा कोणताही मुद्दा त्यांच्याकडे सांगण्यासाठी नाही आणि ज्यावेळी मुद्दा विकासाची कामं सांगायला नसल्यानंतर आपल्याला समाज जातीपातीच्या मध्ये अडकवायचं आणि आपल्यामध्ये मनभेद निर्माण करून त्या ठिकाणी वेगळ्या दिशाभूलीला प्रवृत्त करायचं परंतु मी विनंती आपल्याला या ठिकाणी करायला आलो की उद्या आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय आबेनी सांगितलं की मी कशा पद्धतीनं काम करू शकते या भागाचा विकास त्या ठिकाणी करू शकते एकीकडे एक दुसरीकडचे उमेदवार पुढच्या उमेदवारांनी येऊन सांगावं तुम्हाला ज्या ज्यावेळी या मंगळवेळाच्या नागरिकांनी काम करायची संधी दिली त्यावेळी तुम्ही काम करायचं सोडून ठेकेदारी मक्तेदारिवणूक करणं काम गेल्या अनेक वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं एकीकडं महिलांचा सन्मान करता म्हणून तुम्ही सांगता मग दुसरीकडे मला तुम्हाला आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा या मंगळवेडच्या अगोदरच्या मग गेल्या पाच वर्षाच्या विद्यमान नगराध्यक्ष या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत त्यांच्या अगोदरच्या आदरणीय अरुणाताई दत्तू त्या ठिकाणी होत्या अरुणाताई दत्तूंना या मंगलगडकरांनी काम करायची संधी दिली होती आहे अरुणाताई माळींना त्या ठिकाणी जनतेतनं पाच वर्ष काम करायची सेवा करण्याची संधी दिल्यानंतर देखील कुणी त्यांच्यावरती अविश्वास आणून त्यांना अडचणीत आणून वेळोवेळी त्या ठिकाणी अडचणी कशा निर्माण होत आहेत त्यांना कुठली संकट त्या ठिकाणी निर्माण काम काम विकासात्मक करायला गेल्यानंतर आडवणूक करायची थांबवायचं त्या ठिकाणी ठेकेदारीच्या आणि मक्तेदारीच्या टक्केवारीच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी आडवणूक करायचं काम आणि ताप कुणी केलं हे मंगळवेडकर बदलून चांगलं त्या ठिकाणी वळखून आहेत आणि म्हणून सगळ्या मंगळवेडकरांनी एक नाव त्या ठिकाणी ठेवलंय चंगू आणि मंगू माता भगिनींना हे नाव माहीत नसेल जरी आपल्या कुटुंबात गेल्यानंतर तुम्ही फक्त विचारा चंगू आणि मंगू पण आहे आणि म्हणून जर आपल्याला ही संधी आली आहे बंधू लोक हे चंगू मंगू जर बाजूला सरले तर त्या ठिकाणी हा विकासातला अडथळा जर बाजूला सारायचा असेल उद्याच्या दोन तारखेला तुम्हाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज आलेली आहे कारण या चंदुन आणि मुंगून आरोग्याचा ठेका यांच्याकडे समाजात समाजामध्ये महापुरुषाच्या पुतळ्यांच्या नावानं देखील राजकारण करणारी प्रवृत्ती समाजातल्या तरुणांची डोकं बडकवायची समाजातल्या तरुणांची डोकं बडकवायची सहा महिन्यापूर्वी एक भूमिका स्वार्थ आला की दुसरी भूमिका स्वार्थ आला की त्या ठिकाणी उद्या भूमिका घेण्यासाठी हे मागे पुढे बघणार नाही म्हणून आरोग्य असेल वेगवेगळ्या भूमिकेतनं त्या ठिकाणी ठेकेदारी घ्यायची आणि मंगळवेड्याकरांना लुबाडण्याचं काम या चंगू मंगून केलंय मंगू जोपर्यंत आपण बाजूला खड्यासारखं सारत नाही तोपर्यंत आपल्या आप शहराचा विकास बंधू त्या ठिकाणी होणार नाही आणि म्हणून

त्या ठिकाणी घरकुलाच्या प्रश्नाच्या बाबतीत असेल आमच्या ज्या महापुरुषांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी प्रेरणे बघतो त्या महा महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये देखील तुम्ही जर राजकारण आणणारी जर प्रवृत्ती असेल तर बजून आज एकवट काळाची त्या ठिकाणी गरज आहे आज पुढचं सरकार सरकार म्हणून आपल्यावरती वेगवेगळ्या शेतकऱ्यावरती नागरिकांच्या वरती माता भगिनींच्या वरती अन्याय अत्याचार करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे आणि त्याला आपण उद्याच्या दोन तारखेला मतदान रुपये या प्रवृत्तीला आपण थांबवण्याची या ठिकाणी गरज आहे आपल्याला अडचणीत आणण्यासाठी काय काय प्रकार केले जात आहेत आपण बघतोय चिन्ह वाटपाच्या वेळी अडचणी फॉर्म भरला की त्या ठिकाणी नवीन नवीन अडचणी चिन्ह एकत्रित येऊ नये म्हणून राज्याचा पालकमंत्री जिल्ह्याचा किंवा राज्याचे मंत्री जर त्या ठिकाणी हस्तक्षेप करत असतील तर भविष्यात लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेतला जो दिलेला अधिकार आहे मत मागायचा असेल मत मांडायचा अधिकार त्या ठिकाणी असेल किंवा मतदान रुपया आशीर्वाद देण्याच्या अधिकारावरती देखील जर आपण आता जागृत नाही झालो तर भविष्यात मतदान देखील बंधू त्या ठिकाणी होणार नाही कदाचित ही प्रवृत्ती ठोपावली तर निवडणुकीचा आदेश आणि निवड झाली म्हणून देखील त्यांचा आदेश त्या ठिकाणी होईल अशी प्रवृत्ती थांबवण्यासाठी उद्याच्या दोन तारखेला आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन त्या ठिकाणी हा लढा उभा करावा लागेल आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं मी बंदून यशाचं गमक त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो दोन हजार अकराला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती त्या ठिकाणी पंढरपूरला यश संपादन केलं होतं पंढरपूरला देखील विरोधकांची एक जागा दोन हजार आघाडीने यश त्या ठिकाणी बहुमतानं संपादन केलं होतं पंढरपूरला तीर्थक्षेत्र विकास आघाडीला त्या ठिकाणी सामोरं जात असताना माझी अर्धांगिणी म्हणून ज्या ठिकाणी सुखदुःखामध्ये प्रतिकूल परिस्थितीत सुखदुःखाच्या दुःखाच्या प्रसंगी त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिले की त्या ठिकाणी तिथं नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे आणि इथं माझी त्या ठिकाणी आई नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे देखील एक जागा बिनविरोध यावेळी देखील झाली आहे म्हणजे तिथला दोन हजार अकरा प्रमाणे यशाचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झाला होता मला इथली धाकधूक होती दो पण दोन अडीच वाजता मला समजलं इथली पण एक जागा बिनविरोध झाली आहे मग म्हणलं इथली पण त्या ठिकाणी कीर्तक्षेत्र विकास आघाडीचा यश नक्की आहे त्याच दिवशी त्या ठिकाणी लक्षात घेतलं आणि म्हणून कीर्तक्षेत्र विकास आघाडीचं जे हे देवभूमी आणि संत भूमीचं अखंड फनानं हे आज निर्माण झालं नाही गेले अनेक शेकडो वर्षाचं नाचं इथला वारकरी असेल इथला पाय त्या ठिकाणी पांडुरंगाच्या श्रद्धेपुटी प्रेमापुटी त्या ठिकाणी धावून जातो आशीर्वाद त्या ठिकाणी घेतो माझ्या कुटुंबावर दुःखाचा त्या ठिकाणी आण ही भूमिका ज्या पांडुरंगाला साकडे घालतो त्या पांडुरंगाला आणि या दामाजी पंत आणि गैवीर साहेबांच्या शर्दी त्या ठिकाणी नसम चुकून तुम्हाला विनंती करतो कारण आपल्या मनामध्ये मतभेद सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम आणि येणारे आठवडाभरास त्या ठिकाणी केलं जाईल समाजात समाजात विभागणी करण्याचं काम आणि पाच पुढच्या लोकांच्याकडून केलं जाईल पण इथला भूमिका मांडणार आपला मंगळवेढा नगरी आहे या नगरीमध्ये दामाजी पंत ठिकाणी आपण आशीर्वाद घेऊन असेल किंवा गैबी साहेबाच्या उर्साच्या वेळी देखील तेवढ्याच नम्रतेना पूर्वक त्या ठिकाणी नतबसत करतो आणि म्हणून आम्ही सामाजिक तुमच्या गुणस्थापाला कधीच बळी न पडता उद्या आपल्या क्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहावं परवा दिवशी सकाळी आपल्याला ते चिन्ह मिळणार आहे पण तुम्ही किती जरी अडथळे आणले किती जरी संकट आमच्या पुढे त्या ठिकाणी उपस्थित केली किती जरी तुम्ही लोकशाही मार्गाला अडथळे आणण्याचं काम केलं तर इथली तमाम मायबाप जनता येणाऱ्या काळात या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून ही चुकीची माणसं प्रवृत्ती आणि पुन्हा एकदा सांगतो जंगू बंगू जर त्या कायम स्वरूपी हकलायचं असेल तर एकत्रितपणे येऊन आपण त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावा या दिलेल्या आशीर्वादाला त्या ठिकाणी उद्याची पाच वर्ष तुमचा सेवक म्हणून आदरणीय अभ्यासतील सर्व त्यांचे त्यांच्या जा सोबत जा जाणारे नगरसेवक प्रामाणिकपणे काम करतील एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद